नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कळवण, अभोणा, देवळा, चांदवड, पिंपळगाव बसवंत, मुंगसे, मनमाड तसेच लासलगाव येथील आजचे म्हणजे 27 जून 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 3100 ते 3255, सरासरी भाव होता 29 ते 3000 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2800 रुपये. गोल्टा आणि गोल्टी होती 1800 ते 2635 रुपये, तसेच खाद होती 900 ते 2325 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 550 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण, उपबाजार अभोणा येथील आजचे कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 3150 ते 3300 रुपये, सरासरी भाव होता 3000 ते 3100 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2900 रुपये. गोल्टा आणि गोल्टी होती 1500 ते 2895 रुपये, तसेच खाद होती 900 ते 2340 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 500 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 2900 ते 3035 रुपये, सरासरी भाव होता 2750 ते 2900 रुपये, कमीत कमी भाव होता 2600 ते 2750 रुपये आणि गोल्टा आणि गोल्टी होती 1400 ते 2400 रुपये, तसेच खाद होती 800 ते 1855 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 285 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 3000 ते 3180 रुपये, सरासरी भाव होता 2800 ते 2900 रुपये, कमीत कमी भाव होता 2600 ते 2700 रुपये. गोल्टा आणि गोल्टी होती 1000 ते 2912 रुपये, तसेच खाद होती 850 ते 1700 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 260 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 3200 ते 3560 रुपये, सरासरी भाव होता 2900 ते 3000 रुपये, कमीत कमी भाव होता 2800 ते 2900 रुपये. गोल्टा आणि गोल्टी होती 1500 ते 2500 रुपये, तसेच खाद होती 800 ते 1700 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 650 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव, उपबाजार आवार मुंगसे येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 2900 ते 3060 रुपये, सरासरी भाव होता 2700 ते 2800 रुपये, कमीत कमी भाव होता 2600 ते 2700 रुपये, तसेच खाद होती 700 ते 1500 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 300 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होते 3000 ते 3131 रुपये, सरासरी भाव होता 2800 ते 2950 रुपये, कमीत कमी भाव होता 2650 ते 2750 रुपये, तसेच खाद होती 890 ते 1450 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 107 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 3000 ते 3100 रुपये, सरासरी भाव होता 2800 ते 2900 रुपये, कमीत कमी भाव होता 2600 ते 2750 रुपये, तसेच खाद होती 1100 ते 1800 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 323 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.